तळोद्याच्या विकासासाठी आमदार पाडवींची मोठी स्वप्न. तळोद्याला मिनी सिंगापूर बनवण्याचे आमदार पाडवी यांचे स्वप्न.
जे शहरातले रस्ते आहे, गटारी आहे, ह्या चांगल्या झाल्या पाहिजे. माझं स्वप्न आहे, मी अगोदरही सांगितलं, आधी सांगतोय की तळोदे शहराला मी मिनी सिंगापूर बनवेल, मिनी सिंगापूर असं माझं स्वप्न आहे.
नमस्कार. तळोदा शहराच्या विकासासाठी एकशे बारा कोटी रुपयांचा निधी मागवण्यात आला होता. अंदाजपत्रक सादर करून प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतरही केवळ पंच्याहत्तर कोटीचा निधी उपलब्ध झाला. परिणामी अनेक नव्याने विकसित होत असलेल्या कॉलन्यांमध्ये रस्ते मंजूर झाले, तर जुन्या आणि रहिवासी भागातील रस्ते व गटारी मात्र वंचित राहिल्या. महाशिवरात्रीच्या निमित्ताने हरिओम नगर येथे आमदार राजेश पाडवी यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना त्यांनी सत्तर वर्षात सर्वाधिक मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल नागरिकांचे आभार मानले. तसेच तळोदा शहराला मिनी सिंगापूर बनवण्याचे माझे स्वप्न आहे असे सांगत शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. सविस्तर बातमीसाठी पाहत राहा Yatharth Varta.
अधिवेशनाची परिस्थिती असल्याने येऊ शकलो नाही, परंतु मी आपल्या सर्व माता भगिनी आणि सर्व या परिसरातले सर्व आणि तळोदेकरांचं मनापासून हृदयापासून आभार व्यक्त करतो. कारण यापूर्वी या सत्तर वर्षामध्ये एवढ्या मताधिक्याने आपण मला मतांच्या रूपात आशीर्वाद दिला, त्याबद्दल मनादेव ऋणी आणि आभारी राहील. खरं तर या परिसरातल्या सर्व समस्या मला माहिती आहेत. मी ह्या सर्व समस्या एका झटक्यात सोडवण्यासाठी एक कोटींचा प्रस्ताव मी शासनाला सादर केला होता आणि एकशे बारा कोटींचं त्या ठिकाणी एस्टिमेट देखील झालं होतं, प्रशासकीय मान्यता देखील मिळाली होती. परंतु त्याच्यामध्ये जी लिस्ट होती एकशे बारा कोटींची, त्याच्यामध्ये शासनाकडे थोडा निधी कमी पडला आणि तो पंच्याहत्तर वर येऊन थांबला. आणि नेमकं त्यात दुर्दैव ह्या प्रभागाचं किंवा ह्या कॉलनीचं म्हणावं, तिथून ते कट झालं. पंच्याहत्तरच्या पुढचे जेवढे काही कामं होते त्या ह्या कॉलनीमधले होते, ज्या कॉलन्या राहिल्या आणि सुदैव त्या कॉलन्या जिथं कॉलन्या नाही असे रस्ते त्या ठिकाणी येऊन गेले. असे बरेच रस्ते आपण रस्त्याने पाहत असाल की बरेच रस्ते असे आहे इथं की तिथे एकही घर नाही, कॉलनी नाही, आमच्या इंजिनियरची नाही किंवा सीओची नाही. आम्ही जी लिस्ट तयार केली होती की एकशे बारा कोटी आपल्याला, मी वरती मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे विनंती केली होती की तळोदे शहर हे ऐतिहासिक शहर आहे, परंतु त्या गावामध्ये पायाभूत सुविधा नाही, गटारी नाही, रस्ते नाही, पाण्याचे अजून पिण्याच्या पाण्याची चांगली सोय नाही. अशा या माझ्या मतदारसंघातील शहराला आपण चांगलं नीटनेटकं आणि चांगलं शहर बनवावं ह्या ह्यासाठी आपण मला मी जे एस्टिमेट तयार करतो त्याप्रमाणे निधी द्यावा, तर त्यांनी ते मान्य केलं होतं. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब त्या टायमाला होते मुख्यमंत्री, त्यांनीही आणि त्या पद्धतीने मी एस्टिमेट तयार करून दिलं. त्यात एकशे बारा कोटीमध्ये संपूर्ण त्यातले बाजूला दोन गटारी होत्या, बंद गटारी, सिमेंटचे रोड होते अशा आणि रस्त्याने स्ट्रीट लाईट होतं केलं होतं. परंतु दुर्दैवाने ते शेवटची रात्री आठ वाजता पंच्याहत्तर वरती कट झालं आणि पुढचे जे काही राहून गेले ते आपण राहून गेले. त्याच्यामध्ये पुढचे जे काही निधी येणार होता ते काय साधारण सदोतीस कोटी, एवढ्या सदोतीस कोटीमध्ये आपण ही कॉलनी होती ती राहून गेली. परंतु मी त्याच्या सतत पाठपुरावा करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच मी ह्या रस्त्याने कधीतरी येऊन जातो एकटाच, गाडी काढताना तो काढतो, रस्ते कसे होत आहेत, गटारी कसे होत आहेत, त्या रस्त्याने फिरत असतो मी, कधी रात्री असेल दिवसा असेल, एकटाच असं बघत जातो काम व्यवस्थित होतंय की नाही. फक्त त्या ठिकाणी पुढे काहीतरी एक कोणातरी गॅरेज आहे वाटतं, ते तोडायला सांगितलं, अजून तोडलं नाही, तोडलं पाहिजे ते, कारण नगरपालिकेत जागा आहे. मी जर बऱ्याच वेळेस सीओला देखील सांगितलं, तुमच्या होत नसेल तर मला सांगा, माझे जेसीबी पाठवतो, मी उडवतो. कारण कुठल्याही पायाभूत सुविधेला, नागरी सुविधेला तिथं अडचणी येता कामा नये. अतिक्रमण आहे शेवटी काय झालं तरी. जे शहरातले रस्ते आहे, गटारी आहे, ह्या चांगल्या झाल्या पाहिजे. माझं स्वप्न आहे, मी अगोदरही सांगितलं, आधी सांगतोय की तळोदे शहराला मी मिनी सिंगापूर बनवेल, मिनी सिंगापूर असं माझं स्वप्न आहे.